श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज मी तुम्हाला संकटात धावून आलेले स्वामी या विषयावर बोलणार आहे, म्हणजेच आलेला अनुभव. श्री स्वामी समर्थांना माझा साष्टांग नमस्कार. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज मी तुम्हाला स्वामीवरचा दृढ विश्वास वाढवणारा एक अविस्मरणीय अनुभव सांगणार आहे. ही गोष्ट एक सामान्य भक्ताची आहे. त्याचं नाव रमेश आहे. तो एक छोटासा व्यावसायिक होता, पण अचानक आलेला एका संकटाने त्याला पार तोडून टाकले. व्यवसायात मोठा तोटा झाला, कर्ज वाढत चालले आणि हातात काहीच राहिले नाही. रमेश पूर्णपणे निराश झाला होता. त्याला काहीही सुचत नव्हते. अशा वेळी त्याने स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन मन मोकळं केलं. त्याने डोळ्यात अश्रू आणून स्वामींना विनंती केली, महाराज, आता तुम्हीच माझा आधार आहात. मला या संकटातून बाहेर काढा. त्याने स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित केले आणि रोज श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू केले. नामस्मरण सुरू केल्यानंतर रमेशच्या मनात एक वेगळी शांती आणि आत्मविश्वास निर्माण झाला. एक दिवस त्याला एका जुन्या मित्राचा फोन आला आणि हा मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याने रमेशला एक नवीन आणि मोठी व्यवसायाची संधी दिली. रमेशने पूर्ण प्रामाणिकपणाने आणि आत्मविश्वासाने ही संधी स्वीकारली. स्वामीवरच्या विश्वासामुळे आणि मेहनतीमुळे काही महिन्यातच तोटा भरून निघाला आणि त्याचा व्यवसाय पूर्वीपेक्षा अधिक यशस्वी झाला. यातून रमेशला हेच कळले की जेव्हा आपण पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित होतो, तेव्हा ते आपल्यासाठी मार्ग नक्कीच उघडतात. स्वामींचे वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. नामस्मरण करा आणि स्वामीवर निष्ठा ठेवा. तुमच्या आयुष्यातही असे चमत्कार नक्कीच घडतील. चला तर मित्रांनो, मग आपण नामस्मरण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी,
श्री स्वामी समर्थ,
Shri Shri Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth. Shri Shri Swami Swami Samarth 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 Samarth. Shri Shri Swami Swami Samarth. Shri Shri Swami Swami Samarth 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 Samarth. Shri Shri Swami Swami Samarth. Shri Shri Swami Swami Samarth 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 Samarth. Shri Shri Swami Swami Samarth. Shri Shri Swami Swami Samarth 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 Samarth. Shri Shri Swami Swami Samarth. Shri Shri Swami Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth Samarth. Shri Shri Swami Swami Samarth.